Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सर्वांना नमस्कार. मी निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिते की माननीय महसूल मंत्री साहेब यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या आदेशान्वये आपल्या जिल्ह्यामध्ये आपण 1 ऑगस्ट पासून महसूल सप्ताहाचे आयोजन केलेले आहे. आपण सर्व जाणताच की महसूल विभाग हा शासनाचा कणा म्हणून समजला जातो. या महसूल विभाग अधिकाधिक पारदर्शक पद्धतीने या विभागाचे कामकाज व्हावे, त्याचप्रमाणे हा विभाग अधिकाधिक लोकाभिमुख व्हावा या दृष्टिकोनातून धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण हा महसूल सप्ताह राबवत आहोत. या सप्ताहामध्ये आपण मुख्यत्वे करून या विभागामध्ये उत्कृष्टपणे काम करणारे जे सर्व कोतवालापासून ते अप्पर जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत जे उत्कृष्ट काम करणारे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचा आपण सत्कार करत आहे. विविध कर्मचाऱ्यांना आपण या ठिकाणी प्रमोशन्स देत आहेत. त्याचप्रमाणे जे सामान्य जनतेशी निगडीत असणारे प्रश्न आहेत त्या प्रश्न पण त्या सोडवण्याचा प्रयत्न आपण या सप्ताहाच्या माध्यमातून करत आहे. तर याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अभियान जे आहे समाधान शिबिरासारखं ते आपण या ठिकाणी राबवत आहे प्रत्येक महसूल मंडळाच्या ठिकाणी. त्या ठिकाणी विविध प्रकारची प्रमाणपत्रे असतील किंवा ह्याचं डीबीटी साठी आवश्यक असणारे सर्व कागद, आधार व्हेरिफिकेशन असेल, रेशन कार्ड असेल, अशा सर्व प्रकारचे सोयी सुविधा त्या कॅम्पमध्ये असणार आहेत. त्याचा सर्व लाभ धाराशिव जिल्ह्यातील जनतेने घ्यावा असे आवाहन मी या ठिकाणी करत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शेतकऱ्यांची जी जीवनवाहिनी समजली जाते ती म्हणजे शेतरस्ता, तर शेतरस्ते अतिक्रमण मुक्त करणे, त्या ठिकाणी झाडे लावणे हा पण एक उपक्रम या महसूल सप्ताहांतर्गत आपण घेत आहे. त्याचप्रमाणे जी शासकीय जमिनीवरती झालेली अतिक्रमणे आहेत ती अतिक्रमणे काढून टाकणे, त्याचप्रमाणे सर्वांसाठी घरे अंतर्गत उपक्रम राबवणे हा पण एक उपक्रम आपण या महसूल सप्ताहामध्ये घेत आहे. त्याचप्रमाणे शासनाचा म्हणजे जी वाळू आहे नैसर्गिकरित्या तयार होणारी त्याची कमतरता लक्षात घेता दिवसेंदिवस शासनाने नवीन वाळू धोरण आणलेलं आहे कृत्रिम वाळूचं, एम सँडचं. तर धाराशिव जिल्ह्यातील सर्व जनता आहे त्यांना आव्हान आहे की एम सँड अंतर्गत अधिकाधिक म्हणजे वाळू निर्मितीचे प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये कसे होतील या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी महाखनिज जे आमचं ऍप आहे शासनाचं त्याच्यावरती अधिकाधिक लोकांनी या ठिकाणी अर्ज करावेत आणि या वाळू धोरणाचा पण अधिकाधिक जनतेने फायदा घ्यावा.
अर्थातच ह्या ज्या काही सर्व योजना आहेत, त्या सर्व योजना अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महसूल विभाग हा सतत कार्यशील आणि प्रयत्नशील राहणार आहे. आपण सर्वांनी या सप्ताहाचा लाभ घ्यावा असे आवाहन परत एकदा मी या सप्ताहाच्या निमित्ताने सर्व जनतेला करत आहे. धन्यवाद.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.